आणि आता अत्यंत धक्कादायक बातमी समोर आहे. कोकण रेल्वेने प्रवास करताना खेडमधील एका तरुणाला काही परप्रांतीय तरुणांकडून बेदम मारहाण केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. त्यामुळे नक्कीच मराठी माणसाचं जगणं बाहेरून येणाऱ्या या परप्रांतीयांच्या मुजोरपणामुळे मुश्किल झाल्याचा प्रकार पुन्हा एकदा समोर आलाय. दुसऱ्या राज्यातून महाराष्ट्रात येऊन हे परप्रांतीय मुजोरपणा दाखवत असून इथल्या स्थानिकांना अरेरावी करत दमदाटी करतात, असे अनेक प्रकार समोर येत असताना आज पुन्हा अशीच घटना घडली आहे. आज खेड तालुक्यातून कोकण रेल्वेने प्रवास करत असताना एका तरुणाला फक्त सीटवरती बसण्याच्या जागेवरून या परप्रांतीय तरुणांनी बेदम मारहाण केली आहे. नेत्रावती एक्सप्रेसमध्ये बसण्याच्या जागेवरून कुंभाडमधील तरुणाला, मराठी तरुणाला परप्रांतीयांनी मारहाण करत ट्रेनमधून खाली फेकण्याचा देखील प्रयत्न केला. घटनेची माहिती मिळताच मनसे पदाधिकाऱ्यांनी मनसेचे निलेश बामणे यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि सदर मराठी तरुणाच्या बाजूने उभं राहत परप्रांतीयाविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. सदर परप्रांतीयाजवळ संशयास्पद वस्तू असल्याचा दावा देखील ट्रेनमधील काही प्रवाशांनी केलाय. तसेच या परप्रांतीयांकडे गांजा सदृश पदार्थ सापडल्याची चर्चा आहे. त्यामुळे सदर प्रकाराची कसून चौकशी केली जावी अशी मागणी बामणे यांनी केली आहे. सोबतच मराठी माणसाच्या वाटेत याल तर चांगलाच धडा शिकवू असा इशारा देखील मनसे खेड तालुका अध्यक्ष निलेश बामणे यांनी दिलाय.
आज दुपारी कोकण रेल्वेने प्रवास करत असताना आमच्या येथील खेड तालुक्यातील आमच्या या कुंभाड गावातील आमच्या एका तरुणाला, मराठी तरुणाला परप्रांतीय असलेल्या भैये भैयांनी बसण्याच्या जागेवरून त्याला इतका बेदम मारहाण केली की त्या व्यक्तीला आज आमच्या इथले स्थानिक सर्व युवक एकत्र होऊन त्याला वाचवलं, मदत केली आणि त्यामुळे तो आज कुठेतरी सुखरूप त्या ट्रेनमधनं बाहेर पडला आहे. खरं तर त्या युवकाला जीवेनिशी मारण्याचा त्यांचा प्रयत्न होता, ट्रेनमधनं त्याला उचलून बाहेर टाकायचा प्रयत्न करत होते, परंतु तो युवक आज त्याचा जीव वाचवण्यासाठी इथल्या स्थानिक त्यांच्या मित्रांना फोन करून त्याने कळवेल, ते मित्र तिथं अवेलेबल आले आणि त्या मित्रांच्या माध्यमातून तिथे आम्ही देखील गेलो. परंतु आज ह्या परप्रांतीय भैयांची एवढी मजल आहे की आज त्या लोकांनी बसण्याच्या जागेवरून इथे तू बसायचं नाही म्हणून त्याला जर एवढं बेदम मारहाण केलं असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्या गोष्टीचा जाहीर निषेध करते. वेळ पडल्यास आज ह्या भैयांना सगळ्यांना पोलीस स्टेशनला घेऊन आण घेऊन आणण्यात आलेलं आहे, परंतु आज त्यांच्या बॅगांमध्ये देखील संशयास्पद वस्तू काही नागरिकांनी तिथं बघितल्या आहेत आणि मला खात्री आहे की जर का पोलीस प्रशासनाने याच्यावरती योग्य दखल घेतली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या गोष्टीवरती तीव्र आंदोलन छेडेल आणि स महाराष्ट्र नवनिर्माण सेना मराठी म्हणून त्या युवकाच्या पूर्ण शंभर टक्के पाठीशी ठामपणे उभी राहील.